महाराष्ट्रातल्या पहिल्या टप्प्यामध्ये ची निवडणूक विदर्भात होते आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याशी संवाद मुंबईत साधण्याचं कारण काय असा एखादाच प्रश्न आपल्याला पडला असेल परंतु अनेक वर्ष विदर्भामध्ये नागपूरला अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशन झालं की मुंबईतही अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं परंतु या अधिवेशनात झालं काय हा प्रश्न बऱ्याचशा वेळेला विदर्भातली जनता आणि महाराष्ट्रातल्या जनतेलासुद्धा पडलेला असतो तर त्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडण्याच्या दृष्टिकोनातून हा पत्रकारांशी संवाद आयोजित केलेला आहे आणि राजकीय परिस्थितीत पाहिलं तर शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे आप मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या ने नेतृत्वाखाली जे कार्य झालं विदर्भामध्ये खास करून याच्याबद्दल आज मी आपल्याशी बोलते आहे आणि मला आशा आहे की आपल्यामार्फत विदर्भ आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर यातले जे सकारात्मक किंवा हिताचे मुद्दे आहेत किंवा ज्याच्यावरती प्रगती चालू आहे या मुद्द्यांवरती लोकांच्यापर्यंत माहिती पोचवायला उपयोग होऊ शकेल महाराष्ट्राचं नवी खन नवीन खनिज धोरण हे अंतिम टप्प्यात आहे आणि त्याचा विदर्भाला मोठा लाभ होणार आहे ही सगळ्यात लेखी प्रेसनोट आपल्याला ले देणार आहे सुरजागड येथे चौदा हजार कोटी आणि पाच हजार कोटींचे दोन नवीन प्रकल्प आणि स्टील प्लांट उभारणार आहे ज्याच्यातून दहा हजार लोकांना रोजगार मिळणार आहे हा आचारसंहिता सुरू होण्याच्या आधीच झालेले हे निर्णय आहेत चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती येथे कोळसा खनिजावर आधारित कोल गॅसिफिकेशनद्वारे हायड्रोजन आणि युरिया निर्मितीचा वीस हजार कोटीचा प्रकल्प देखील संपूर्णपणे कार्याधीन होण्याची प्रक्रिया चालू आहे आणि त्यातूनही दहा हजार रोजगार अपेक्षित आहे ऊर्जेच्या संदर्भात विदर्भात अकरा जिल्ह्यात दोन हजार पाचशे सतरा मेगावॉट एन डब्ल्यू पावन ऊर्जा प्रकल्प उभारणीस व्हाव आहे आणि समृद्धी महामार्गामुळे विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र अशी तीन टुरिझमची सर्किट ज्या होतील तर त्या सर्किट्सना चालना देण्याबरोबर या उद्योगांना देखील वाव मिळणार आहे त्यामुळे समृद्धी महामार्गाचा फायदा हा प्रवाशांना तर आहेच पण त्याचबरोबर उद्योगाभिमुख रोज संपूर्णपणे धोरण व्हावं या दृष्टिकोनातून हे काम झालेलं आहे अमरावती येथे पी एम मित्रा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात आलं आहे आणि वस्त्रोद्योग धोरण जे केलं सरकारने त्याच्यातसुद्धा विदर्भाचा एक झोन आहे नागपूरमध्ये सर्क्युलर इकॉनॉमी पार्कची निर्मिती ग्रीन बॉन्डच्या बांच, बॉन्डच्या माध्यमातून पाच हजार कोटीचा निधी उभारायची प्रकल्प चालू आहे आपल्याला कल्पना आहे की गेले काही वर्ष शेतकऱ्यांच्या आत्महत्या विदर्भामध्ये होत आहेत आणि या आत्महत्या थांबण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा था जो मुद्दा होता तो म्हणजे शेतीमालाला भाव मिळण्याच्या संदर्भातले मुद्दे होते आणि म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यात कापूस आणि सोयाबीनसाठी मूल्य साखळ्या म्हणजे जिथे योग्य प्रकारचा भाव मिळेल अशा ठिकाणचं उत्पादन त्याची वाहतुकीची व्यवस्था करून मार्केटपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन चाललेलं आहे त्याचबरोबर धानाला दुप्पट बोनस जाहीर केलेल्या सरकारने आपल्याला कल्पना आहे की हिवाळी अधिवेशनाच्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये हा बोनस जाहीर करण्यात आला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांना चौदाशे कोटी रुपये त्यातून प्राप्त होणार आहेत संत्रा उत्पादकांसाठी संत्रा इस्टेट रोगमुक्त आणि दर्जेदार संत्र्याचं उत्पादन घेण्यात यावं या, या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न चाललेले आहेत आणि जे संत्री निर्यात होतात बांगलादेशसुद्धा त्याचा एक ग्राहक आहे तर आयात शुल्काच्या पन्नास टक्के रक्कम म्हणून अनुदान आणि एकशे एकोणसत्तर कोटी साठ लाख एवढा निधी दिलेला आहे याखेरीज पवनार वर्धा ते पात्रादेवी सिंधुदुर्ग महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग हे काम चालू आहे ते शहाऐंशी हजार तीनशे कोटीचं आहे नागपूर मेट्रो रेलचा पहिला टप्पा सुरू आहे दुसऱ्या टप्प्याला मान्यता मिळालेली आहे आणि समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा सुरू होऊन गडचिरोलीपर्यंत मार्ग वाढवणार आहे सिंचनाच्यामध्ये अनुशेषाच्या प्रश्नावर अनेक वर्ष आपण पाहिलं की अधिवेशनामध्ये फार मोठा वादविवाद होत असतो आणि शेतकऱ्यांची अपेक्षा असते की सिंचनाचा अनुशेष मिळाला पाहिजे जेणेकरून विकासाच्यासाठी जे, विकासा जे जिल्हे तालुके मागासलेले आहेत त्यांच्यासाठी पावलं उचलली जावी आणि ह्या अनुशेषाच्या प्रश्नावर अनेक वेळेला विरोधी पक्षांनीसुद्धा आंदोलनं केलेली आहेत तर इथे मी आपल्याला सांगेन की वाशिम तालुक्यात पेनगंगा नदी नदीवर अकरा बॅरेजेस बांधण्यात आलेली आहेत सिंचनाचा अनुशेष दूर करण्यासाठी ही पावलं उचलण्यात आली आहे आणि जिगाव प्रकल्पाला गती दिलेली आहे वैनगंगा आणि नळगंगा नदीजोड प्रकल्पासाठी त्र्याऐंशी हजार ते सेशे सहाशे सेहेचाळीस कोटी खर्च येणारे आणि अमरावतीतील शंभर प्रकल्पांचे सुधारित नियोजन केले आहे या प्रकल्पांना सहा हजार सातशे सत्त्याहत्तर कोटी खर्च अपेक्षित करून दोन हजार तेवीसचा अर्थसंकल्प आपण सर्वांनी ऐकलेला आहे त्याच्यामध्ये दोन हजार एकशे ब्याण्णव कोटीची तरतूद आहे गोसित खुर्द प्रकल्प मी इथे उल्लेख करीन म्हणून ते अगदी जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष याबद्दल आपण या प्रकल्पाबद्दल ऐकतो आहे आणि आम्हाला आठवतं की आम्ही अनेक वेळेला विदर्भात गेलो तर त्याला रामटेकला पोटनिवडणूक झाली होती दोन हजार सहा सातच्या सुमाराला त्यावेळेपासून गोसी खर्द खुर्द प्रकल्प पूर्ण करण्याची आश्वासनं काँग्रेस पक्ष देत होता परंतु या गोसी खुर्द प्रकल्प अजूनही पूर्ण झालेला नाही आहे त्याच्यासाठी अजूनही परत तरतूद करून तो आता आमच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण होईल असं चित्र आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब चंद्रपूरला येत आहेत आणि नंतर रामटेकलाही त्यांची सभा होणार आहे तर सातत्याने नरेंद्रजी मोदी साहेब नितीन गडकरी देवेंद्र फडणवीस आणि स्वतः एकनाथजी शिंदे यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनेक वेळेला दौरे केलेले आहेत आणि लोकांच्या प्रश्नांना त्यांनी वाचा फोडलेली आहे आणि त्याच्यावरती एन डी आर एफचा निधी विशेषतः वादळं गारपीट याच्यामुळे जे शेतकऱ्याची नुकसानी होते ते वाढवण्याचं कामसुद्धा एकनाथजी शिंदे यांनी केलेलं आहे गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पास गेल्या वर्षी पंधराशे कोटी जून दोन हजार चोवीसपर्यंत प्रकल्प पूर्ण त्याचं करण्याचं आपलं प्रयत्न आहे आणि विदर्भ आणि मराठवाड्यात बळीराजा जलसंजीवनी योजना राबवली जाते त्यात एक्क्याण्णव प्रकल्पांचा समावेश आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये दहा प्रकल्प पूर्ण झाले असून उर्वरित सतरा प्रकल्प जून दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करत आहोत संपूर्ण विदर्भामध्ये अनेक अशी स्थानं आहेत की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले आणि भारतातले आणि काही ठिकाणी ते जगातले पर्यटक येतात आणि त्याच्यामध्ये सिंदखेड राजा इथे राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ याच्यासाठी सुद्धा विकास निधी सरकारने दिलेला आहे लोणार सरोवर हे पर्यटनाच्याबरोबर एक संपूर्ण देशामधलं अद्भुत अशा प्रकारचं सरोवर मानलं जातं कारण उल्कापात झाल्यामुळे हे संपूर्ण हे सरोवर तयार झालं आहे आणि त्याच्याकडे संपूर्ण जगातले पर्यटकसुद्धा येतात त्याच्यासाठी तीनशे एकोणसत्तर कोटी रकमेच्या आराखड्याला मान्यता दिलेली आहे गोसी खुर्द येथे जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प आणि एकशे एक कोटीच्या प्रस्ताव प्रस्तावांना मान्यता दिलेली आहे आणि हे सर्व कार्य माननीय एकनाथजी शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने पूर्ण केलेलं आहे याखेरीज दळणवळणाचे विदर्भातले अनेक मार्ग आणि त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी बाजारपेठेला वाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळला असेल किंवा महिलांच्या बचत गटांना चालना देण्याचं काम असेल ही कामं सरकारतर्फे केली जात आहेत तर याच्याबद्दलची माहिती पूर्व विदर्भातला पहिला टप्पा निवडणुकीचा होतो आहे त्याच्या अगोदर लोकांच्या समोर तो पोचला पाहिजे माझी आपल्याला विनंती आहे की प्रश्न जरूर आपण विचारा परंतु बऱ्याचशा वेळेला टीका प्रतिटीका बदनामी त्याचबरोबर आरोप हे सगळे करत असताना सरकारच्या कामाचा फक्त प्रचार करावा अशातला भाग नाही आहे पण आपल्या आसपास काय फरक झाला आहे हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा जनतेला तुमच्यामार्फत जेवढी सकारात्मक पत्रकारितेचा उपयोग होईल तेवढा नक्की लोकांचा निवडणुकीतला मतदानाचा टक्का वाढेल अशी मला खात्री वाटते कारण निवडणूक का आयोग स्वतः मतदानाचा टक्का वाढवचा प्रयत्न करत आहेत सगळे राजकीय पक्ष प्रयत्न करत आहेत एकनाथजी शिंदे आहेत देवेंद्र फडणवीस आहेत सगळीकडे सभा चाललेल्या आहेत परंतु उन्हाचा प्रचंड कडाकाय mm. या पार्श्वभूमीवरती मतदारांना या सगळ्या कामांच्याबद्दल मनामध्ये उत्साह आणि आशावाद तयार झाला तर नक्कीच ते मतदानासाठी पुढे येतील आणि महिला मतदार जे आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याच्यामध्ये असुरक्षिततेवरती सरकारने केलेली का कामकाज कार्यवाही त्याचबरोबर बचत गटांच्यासाठी केलेलं काम लेख लाडकीसारखी योजना त्याचबरोबर उत्पादनाच्यासाठी म्हणजे सांगायला हरकत नाही आहे परंतु अनेक वेळेला सरकारकडे मागणी केली जाते परंतु बुलढाण्याचे आमचे उमेदवार आणि तिथले खासदार प्रतापराव जाधव यांनी स्वतःच्या कामातून तिथे प्रत्येक तालुक्यामध्ये बचत गटांच्यासाठी मॉल स्वतः बांधून दिलेले आहेत की जेणेकरून कुणाकडे त्यांना उत्पादनाची ठेवण्यासाठी हात पसरायला लागू नये आणि या दृष्टिकोनातून आमचे आता जे काही उमेदवार बाकी राहिले आहेत की ज्यांची एक संभाजीनगरचा आधीचा टप्पा आहे पण बाकी सर्व जे उमेदवारची घोषणा माननीय एकनाथजी शिंदे योग्य त्या वेळेला करतील ते सगळे बहुतेक उमेदवार शेवटच्या टप्प्यातले म्हणजे वीस मेच्या काळचे आहेत साहेबांनी स्वतः आपल्याशी संवाद साधलेला आहे पण या संदर्भामध्ये किंवा जे जे काही सकारात्मक मुद्दे आहेत सरकारने केलेले त्याच्याचबरोबर जे जनतेच्या अतिशय जिव्हाळ्याचे काही मुद्दे आहेत त्याच्यावर मी आत्ता बोलले नाही आणि ते म्हणजे दुष्काळी परिस्थिती राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आहे काही मंडलमध्ये आहे काही तालुक्यांमध्ये आहे आणि तिथे पाण्याचे टँकर्स किंवा रोजगार हमी योजनेची कामं मुलांना फी माफी या सगळ्या मुद्द्यांवरती सरकारने ऑक्टोबर तेवीसमध्ये जी आर काढलेला आहे त्यामुळे तुमच्यामार्फत मला सांगायचं की जिथे पाणी टंचाई जाणवत असेल ज्या ठिकाणी महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागते त्या ठिकाणच्या तहसीलदारांनी स्वतः त्याची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून योग्य त्या पद्धतीने ग्रामसभा घेऊन तिथे पाण्याचे टँकर पुरवले पाहिजेत असे निर्देश माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेले आहेत ते काम त्यांनी सिंह चहल हे सी एम ओ कार्यालयातल्या ले अधिकाऱ्यांवर सोपवलेलं आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी गोरगरीब जनतेला मायभगिनींना दुष्काळाच्या झाडा पोचतायत तर निवडणुकीच्या आचारसंहितेत कुठलाही प्रचार प्रसार न करता परंतु एक पूर्वीचा नागपूरचा हायकोर्टाचा निर्णय आहे ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की विकास कामांना आचारसंहितेची आडकाठी नाही आणि त्याच्यामुळे दुष्काळ निवारणाचं कामसुद्धा राजकीय पक्षाच्या कामाच्या बरोबरच सरकारच्या तर्फे नीट होते की नाही याच्यावरती सुद्धा देखरेख माननीय एकनाथजी शिंदे करत आहेत तर मी इथे थांबते तुम्ही प्रश्न विचारू शकता नाही ही सगळी आचारसंहितेच्या आधी मंजूर झाले नाही एक तर पहिलं म्हणजे वारंवार याची माहिती सरकारनी पण दिलेली आहे त्याच्यानंतर कॅबिनेटच्यामध्ये जाहीर झालेली आहे रामटेकला सभा याच्या आधी झाली होती स्वतः शिंदेसाहेब आले होते त्यावेळेला आमचे आशिष जयस्वाल शिंदेसाहेब सगळ्यांनी तपशीलवार मांडलेले मी त्या स्वतः सभेला उपस्थित होते परंतु बऱ्याचशा वेळेला आवृत्त्यांच्यामध्ये तिकडची कामं जी असतात तिथल्या माहिती दुसऱ्या मतदारांपर्यंत येत नाही आणि दुसरं असं आहे की रोज काही व्यक्ती या सकारात्मक किंवा विकासाच्या मुद्द्यांवरून रोज त्यांचा शिव्यांचा वचननामा चालू असतो टीका प्रतिटीका आरोप त्यामध्ये बाकीच्या सकारात्मक बातम्यांना जागाच राहत नाही मला तर असा अनुभव आलेला आहे चट्टे ना तुम्ही हां तर मला तर असा अनुभव आलेला आहे की काही वेळेला वाहिन्यांवरून जोरात बातम्या जातात परंतु आपल्या प्रिंट मीडियामध्ये काही वेळेला फक्त तेवढ्या आवृत्तीपुरत्याच बात त्या बातम्या येतात त्यासुद्धा हॅलोच्या नावानी हॅलो अकोला हॅलो बुलढाणा अशा त्या बातम्या असतात त्यामुळे राज्यस्तरावरती विकासाचा मुद्दा पोचला पाहिजे कारण ही फक्त राज्याची नाही तर केंद्राची निवडणूक आहे आणि आमच्या वेगवेगळ्या व्यक्तींनी वेगवेगळ्या प्रकारनी त्या त्या जिल्ह्यांमध्येही हा मांडलेला आहे स्वतः गडकरी साहेब फडणवीस आहेत परंतु तो मुद्दा आपला शेवटचा टप्पा विदर्भाचा आता पहिला पूर्व विदर्भाचा असल्यामुळे पहिला टप्पा सुरू होत असल्याने प्रचार एक चार पाच दिवसामध्ये थांबेल आणि म्हणून परत एकदा याची सगळी उजळणी करणं गरजेचं वाटतं काय विषयावरती भेटत आहेत लोक किंवा बोलत आहेत याची जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत असे आरोप करणं म्हणजे आचारसंहिता म्हणजे काही कोविडची आचारसंहिता नाही आहे की कुणीच कोणाला भेटायचं नाही म्हणून लोकं भेटू शकतात निवेदनं देतात चर्चा करतात एम पी एस सीच्या परीक्षा पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत काही ठिकाणी तो फार ज्वलंत प्रश्न आहे काही ठिकाणी आशा सेविका किंवा अंगणवाडी सेविका त्यांचे प्रश्न आहेत आत्ता मी पाण्याचा प्रश्न मांडला तुम्हाला की त्याची निवेदनं काही लोकांची असतात तर या सगळ्या मुद्द्यांवरती वर्षा या निवासस्थानी त्यांना अधिकार आहे भेटण्याचा बोलण्याचा सगळ्या जणांना त्यामुळे विरोधी पक्षांनी तरी स्वतःच्या बंगल्यात भेटतातच आहेत ना ते तेही शासकीयच बंगले आहेत ना राजकीय बैठक कुठली कशाला उद्देशून म्हणतात मला माहीत नाही आहे त्याच्यामध्ये पण मी असं सांगिन त्यांना की ह्या राजकीय बैठका फक्त होत आहेत असा आमच्यावर आरोप होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी स्वतःही विरोधी पक्ष म्हणून मधूनमधून मुख्यमंत्र्यांना भेटावं काहीच हरकत नाही आहे

म्हणजे मलाही स्वतः काय काय आदिवासी भेटलेले आहेत असे की त्यांना असं निवडणुकीनंतर भेटल्यावर विचारलं की बाबा मतदान केलं का तर त्या व्यक्तीने मला सांगितलं नाही तर म्हटलं का त्यामुळे मी कधीच केलं नाही मतदान तर म्हणजे आपल्याकडे जेव्हा पन्नास टक्के मतदान होतं तेव्हा पन्नास टक्के मतदान मतदान न केलेलं असतो आपण नेहमी किती मतदान झालं हे बोलतोय पण अनेक कारणामुळे लोकं मतदान करत नाहीत आणि त्याला मी विचारलं का नाही केलं तर तुम्हाला माझ्याकडे कोणीच आलं नाही म्हणजे ही एक समजूत आहे लोकांची की कोणीतरी आपल्या घरी बोलवायला आलं तर मतदान करायचं मतदान हे स्वतःला बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मतदान जे आहे ते सक्तीचं करा पण सक्ती करून होत नाही मनापासून एक लोकशाही भूमिकेत त्यांना जागृत व्हावं म्हणून आपण सक्ती न करता त्यांना एक उत्तेजित करतो किंवा उत्साहित करतो आणि तृतीय पंथीयांचा मुद्दा म्हणाल तर मला असं वाटतं की तृतीय क पंथीयांसाठीचं महामंडळाचं भूमिका सरकारने घेतलेली आहे केंद्र सरकारनी त्यांचा समावेश सामाजिक हक्क विभागाच्यामध्ये समावेश केलेला आहे त्यांच्यासाठी काही नोकऱ्यांमध्ये सुद्धा प्राधान्य ठरवलेलं आहे आणि तृतीय पंथीयांचा मुद्दा खरा असा आहे की त्यांना समाजाने विषमतेचं आणखीन विनोदाचं धनी करू नये पण त्यांचं जे प्रश्न आहे त्याच्याबद्दल आम्हाला पूर्णपणाने सहानुभूती आहे आणि त्यांना या काही जे विकासाचा अधिकार आहे त्याच्याबद्दल आम्ही सकारात्मक आहोत काही मिहान जो अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे मिहान प्रकल्प या मिहान प्रकल्पावरून सातत्यानं सरकारवरती टीका केली जाते त्या मिहान एम आय टी सी सरकारकडून निधीची तरतूद केली जाते मात्र तिथं ज्या पाहिजे तशा कंपन्या आहेत नाही तिथल्या कंपन्या गुजरात लाप विरोधकांकडून केला जातो नाही नाही मुळामध्ये असे मिहानची कुठली कंपनी गुजरातला गेली स्पेसिफिक त्यांनी सांगितलं तर बरं पडेल एक तर काय झालं आहे मिहानच्यामध्ये ज्या कंपन्या चालू आहेत आणि काम आहेत मी स्वतः त्याचा म्हणजे मी चोवीस वर्ष आता बावीस वर्ष झाली आमदार आहे अजून तर त्या प्रत्येक अधिवेशनामध्ये मिहानवरती आम्ही आढावा घेतलेला आहे आणि प्रत्येक वेळेला मग कधी फडणवीस साहेब किंवा कधी पृथ्वीराज चव्हाण यांनी त्याची उत्तरं दिलेली आहेत दोन विषय आहेत एक म्हणजे मिहानमधल्या ज जमीन ज्यांची गेली आहे त्यांचा एक विषय आहे आणि दुसरा म्हणजे रोजगाराच्या संदर्भातला विषय तर यासाठी म्हणूनच स्वतः तिथले पालकमंत्री सातत्याने आढावा घेत असतात पण काही जणांना लागणारे जे ॲसेसरीज असतात किंवा जे त्यांच्यावर अवलंबून असणारे उद्योग असतात त्या दृष्टिकोनातून काही फेरबदल होत असतात त्यामध्ये परंतु मिहान ही एक महत्त्वाकांक्षी योजना राज्य सरकारने प्रत्यक्षात आणली आणि त्याला चालना देण्याचं काम आज केलेलं आहे त्यातून निश्चितपणाने काही लोकांना रोजगार पण मिळालेला आहे सगळंच ते मिहान फेल्युअर झालं असं म्हणण्यासारखं नाही आहे तरीही मी असं सा सांगेन आपल्याला की दोन्ही निकष लावूया आपण एक म्हणजे या निवडणुकांमध्ये मतदानाचा निकष कारण शेवटी फैसला निवडणुकीत होत असतो आणि मिहानसारखे प्रकल्प आमच्याकडेही करा अशी अनेक लोकांची मागणी आहे आणि त्यामुळे जनता त्याच्यावरती योग्य तो जनादेश देईल पण तरीही मी असं म्हणेन की विरोधी पक्षांनी मिहानच्याबद्दल एखादा नीट अहवाल सरकारने नी मांडावा आणि आम्ही त्याच्यावर चर्चा करू हे पहा अंतिम आठवडा प्रस्ताव असतो सरकारी पक्षाचा प्रस्ताव असतो विरोधी पक्षाचे प्रस्ताव असतात त्या प्रस्तावांमध्ये खास मिहानवरती किंवा विदर्भाच्या विकासावरती कोणीही जर का प्रस्ताव लावला तर त्याच्यावरती निश्चितपणाने चर्चा सभागृहामध्ये होईल परंतु बहुतेक वेळेला पाच सहा डिपार्टमेंटची एकत्र चर्चा घेऊन चर्चा होते त्याच्यामध्ये स्पेसिफिक त्या विषयांवरती चर्चा होत नाही पण त्याच्यावरती सुद्धा एखाद्या पुढच्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये जरूर तपशील सरकार मांडलेलं असं मला वाटतं लोकसभा मतदारसंघासाठी काय पाउन सोय काय याला दोन मिनिट प्रश्न आहे की जर त्या ठिकाणी आम्ही शिकांत शिंदे यांचं काम करणार आहे अशी भूमिका भाजपचे नेते घेतात ने, कार्यकर्ते घेतात तर आपणही आपल्या कार्यकर्त्यांनी भूमिका घेतले की आम्ही कपिल पाटलांची काम त्या ठिकाणी करणार नाही कारण त्यांनी कडीपत्ता प्रमाणे आम्हाला बाहेर काढून टाकले काय समन्वयचा आहे मला असं वाटतं की आता मी एक वेगळं थोडं स्त्री म्हणून उदाहरण देते तुम्हाला की जेव्हा मुलाचं नाव ठेवलं जातं तर स्वतः आई वडील नाव ठेवत नाहीत नातेवाईक कादामध्ये नाव सांगतात बाळाच्या तसं <laughs> श्रीकांत शिंदेबद्दल अतिशय स्नेहपूर्ण भूमिका आहे देवेंद्रजींची त्यामुळे त्यांनी ते, ते जाहीर केलं तर त्याच्यात खटकण्यासारखं काही असं मला वाटत नाही आहे त्याच्यामध्ये नाही बाकीच्या उमेदवारांना नाही नाही हे मी तुम्हाला एक याचा म्हणून सांगितला आता इथे कसं आहे स्वतः शिंदेचे सुपुत्र आहेत ते म्हटल्यावरती आता काही ठिकाणी पद्धत अशी असते स्वतः शिंदेसाहेब बोलले की पहिलं स्वतःच्या मुलाचं नाव लिहून टाकायचं कुठेही तसं नाही आहे शिंदेसाहेब त्याच्यामुळे योग्य त्या वेळेला ते जाहीर करणार होते पण ते दोघांशी संवाद झाल्यावरतीच ते जाहीर झालेलं आहे आणि काल आम्ही जेव्हा विचारणा केली त्यांना इकडे आले होते त्यावेळेला तेव्हा ते म्हणाले की आप आपल्याकडूनही अधिकृतरित्या आपण ते जाहीर करतो आहे म्हणून ते केलेलं आहे काल काय

उपसभापती म्हणून ऑपरेट होते तुम्ही असं कसं करू थांबवत हे पा पहिली गोष्ट असं मातोश्री वर पूर्वी बाळासाहेब बैठक घ्यायचे आज साहेबांनी इकडे बैठक घेतली नेत्यांच्या अनेक बैठका आतापर्यंत झालेल्या आहेत मी स्वतः त्या बैठका नाही नाही मुळात आमची पक्षाची शिस्तच अशी आहे की एकही गोष्ट मीडियाला बोलली नाही नको ती तर माणूस तो प्रवक्ता कायम राहतो आणि आम्हाला जर पंधरा सोळा वर्ष तर पक्षांनी जबाबदारी सातत्याने टाकलेली आहे त्याच्यामुळे काय चर्चा झाली पण मी एक तुम्हाला सारांशाने सांगेन की प्रचाराची मोहीम कशी असावी कशा पद्धतीने आपली पुढची वाटचाल असावी प्रॅक्टिकल सूचना ज्या आहेत त्या सगळ्या नेत्यांनी दिल्या आणि त्याच्यानुसार त्या सूचनांचा आदर करून शिंदेसाहेबांनी सांगितलं की आपण सगळे मिळून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी महाराष्ट्रामध्ये आपलं पंचेचाळीसचं उद्दिष्ट जे आहे ते पूर्ण करायचं आहे जे आहे ते त्यांचं ते स्थानिक संपूर्णपणाने प्रश्न आहे आणि त्याच्यातून योग्य तो मार्ग आमचे नेते मंडळी जे आहेत शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि हे सगळेजण मार्ग काढतील असं मला वाटतं आणि बच्चू कडू एक मला असं फायर ब्रँड नेते आहेत ते जे आहेत ते आणि त्यामुळे त्यांनी काहीतरी विचार करून निर्णय घेतला असेल परंतु माझं त्यांना आवाहन राहील की जे काही महायुतीचा धर्म असेल तो निभावला जावा सभा घेण्यासाठी हा एक फक्त आठ ते दहा दिवसाचा विषय आहे त्यामुळे योग्य त्या वेळेला सगळी नावं जाहीर होतील शेवटी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे कोणी स्वतःला जे काय आहे त्यानुसार ते वागत त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्य ते जे आहे ते पण त्यांच्या पक्षाचे श्रेष्ठी किंवा वरिष्ठ त्यांच्या प्रचाराला कुठे गेलेत असं अजून तर आपल्याला दिसलेलं नाही आहे त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला सगळ्या वर खूप प्रेम असल्यामुळे तो प्रचार वगैरे सारखा दिसतो आहे त्याच्यामध्ये पण म्हणूनच मी आजची पत्रकार परिषद माझी विनंती आहे तुम्हाला की हे एक एक विषय जर का त्या भागात तिथल्या लोकांनी प्रतिनिधींनी कवर केले तर लोकांनाही कळेल कुठे कमी जास्त असेल तर सरकार त्याच्यामध्ये दुरुस्ती करेल चांगले जे चालले असतील त्याच्यातून लोकांची पण उमेद वाढेल त्यादृष्टीने थोडंसं आपण त्याच्यावरती तुमचं वरिष्ठांचं जे आहेत त्यांचे पण तुमची ब तुमच्यावर बंधन आहे त्याची मला जाणीव आहे परंतु मी सगळ्या चॅनेलच्या चीफना पण विनंती करते की तुमच्या मतदानाच्या याच्यापैकी संपूर्ण बातम्यांच्यापैकी निदान पंचवीस टक्के तीस टक्के चाळीस टक्के तरी बातम्या या विकासात्मक कामं झाली का नाही झाली जे काय असेल ते ती तपशिलासह मांडली तर जरा अजेंडा निवडणुकीचा आपला अधिक चांगला होईल नाही तर मग कोविड काळात जसं झालं होतं की जो कोविडचा पेशंट असायचा तो पहिलं ठरवायचा की वाहिन्या बघणं बंद करा हे तरी चांगलं आहे का ज्या पत्रकारांना कोविड झाले होते त्यांनी पण अनेकांनी लिहिलं आहे स्वतःच्या पोस्टमध्ये की मी टी व्ही बघायचा बंद केला होता तर थोडंसं आपण सगळ्यांनीच नक्की कुठे चाललो याचं चा, थोडं काम केलं तर खूप तुमचं आमच्यावरती प्रेम आहे त्याच्याबद्दल मी आभारी आहे परंतु या मुद्द्यांकडे अधिक आपण जाऊ शकतो आता असं आहे की हा विषय जो आहे तो मी आहे उपसभापती त्यामुळे माझ्याकडे आत्ता चार वाजून पंचेचाळीस मिनटापर्यंत तर काही आलेलं नाही आहे राजीनामा त्याच्यामुळे पुढचं काय होईल ते मी आता सांगू शकत नाही म्हणजे आता गड्या पाऊस लागतो ना काही वेळेला मला काय वाटतं एक आजार आहे मला वाटतं अल्झमायर नावाचा त्याच्यामध्ये असे भास होतात लोकांना अनेक वेगवेगळे आणि कुठली कुस्ती कोणाशी चितपट तरी चितपट करायला तो माणसाचं थोडं तरी काहीतरी मल्ल म्हणून अस्तित्व असलं पाहिजे ना म्हणजे मल्लाशी होणार त्याच्यामुळे असं काहीतरी काल्पनिक गोष्टीला धरून आरोप करायचा सकाळीच त्याच्यानंतर त्या आरोपाचं उत्तर मागायचं माझं तर म्हणणं हे सगळे काल्पनिक चर्चेच्या एक फसाड किंवा ते जाळं आहे त्याच्यामध्ये अडकण्यात अर्थ नाही आहे आणि म्हणून आपण आपलं काम काय झालं आहे त्या कामाचा अजेंड्यावरती निवडणूक लढवली पाहिजे असा आमचं तरी विचार आहे पक्षाचा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका